हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला माझं दोन दिव दोन दिवसाचं शेड्यूल जे आहे तर ते शेअर करणार आहे, कारण एक दिवस कंटिन्यू पूर्ण व्हिडिओ बनवायचा नाही झाला तर त्यामुळे थोडंसं पार्ट पार्टमध्ये बनवले, तर तेच तुमच्यासोबत शेअर करते. तर इथं स आज होता संडे आणि सकाळी उठली मी, उठल्या उठल्या या दोघींचं आवरून वगैरे घेतलं आहे, केस वगैरे धुवून घेतले. आज संडे थोडं असतो त्यामुळं निवांत जरी उशिरा उठलं तरी चालतं. आणि आता आमच्यासाठी नाश्ता बनवायचा आहे, तर आता नाश्ता बनवायला थोडा वेळ होईल म्हणून परीपुरतं थोडं खायला करून तिला लगेच खायला वगैरे देऊन घेतलं आणि मग नाश्त्याची तयारी केली. तर नाश्त्यामध्ये आज सांबर बनवणार आहे, तर त्याच त्याचीच तयारी चाललेली माझी. तर आधी दूध वगैरे गरम करून विहीला पण दूध देऊन दिलं. आणि आज तिचे पप्पा नव्हते घरी, तर आमच्या इथे थोडंसं एक इन्सिडेंट झाला. म्हणजे ह्यांचे कझन होते, तर त्यांची मुलगी जी होती तर ती साडेतीन वर्षाची होती, ती ती एक्सपायर झाली होती. तर त्यामुळं पूजा वगैरे पण काल करता येणार नाही, तर लहानच होती त्यामुळं बाकीचं म्हणजे तीन दिवसच सुतक होतं, त्यामुळं तीन दिवसाचं पाळलं पण त्यामुळं पूजा वगैरे काय नव्हती आणि थोडंसं म्हणजे शॉकमध्येच होतं, तर त्यामुळं दोन तीन दिवस व्हिडिओ पण नव्हते बनवले. तर काही नाही, एकदम छोटी मुलगी होती ना, अचानकच असं ताप वगैरे येऊन हे झालं, त्यामुळं असं ऐक काही ऐकलं की थोडं थोडंसं वाईट वाटतं खूप. तर आता इथं माझी सांबार जी होती ते तयारी चालली होती. सांबारसाठी सगळं सामान तर नव्हतं, भाज्या वगैरे जास्त नव्हत्या, पण जेवढ्या होत्या तर तेवढ्याच मी कट करून घेतल्या तिथं. आणि त्याच्यात अर्धा ग्लास ते एक ग्लास पाणी टाकून शिजायला ठेवून दिले आणि शिज शिजवून दोन ते तीन शिट्ट्यात पूर्ण एकदम स्मॅश होता बारीक. तर आता इथं झालेलं आहे बारीक. तर आता लगेच थोडंसं जे स्मॅशर आहे तर त्यांनी थोडं स्मॅश करून घेतलं आहे. आणि आता थोडासा मसाला होता ह्याच्यामध्ये, खोबरं, नंतर कोथिंबीर आणि थोडंसं त्याचं वाटण होतं ऑलरेडी, तर तेच टाकलं त्याच्यामध्ये. थोडासा गरम मसाला आणि लाल तिखट टाकलं आणि मीठ, एवढ्यामध्येच सांबार जे होतं तर ते बनवलं. तर तसं तर हेल्दी बनवायचं होतं, त्यामुळे जास्त मसाले वगैरे नाही बनवले आणि पाणी एकदम थोडंसंच टाकलं याच्यामध्ये, जास्त नाही पाणी टाकले. तर वड्यांबरोबर सांबार छान होईल म्हणून म्हणून मग हे बनवलं. तसं तर इडलीबरोबर शक्यतो क म्हणजे बनवते मी, याच्याबरोबर क खोबऱ्याची चटणी बनवते वड्यांबरोबर. पण आज आता विहीन मीच खाणार होते, त्यामुळे मग म्हटलं सांबारच बनवायचं थोडं. डाळ रात्रीच भिजवून ठेवली होती मी आणि आता त्याच्यातलं पाणी काढून फक्त त्याचं वाटण करून घेतलं आहे आणि याच्यामध्ये फक्त मीठ आणि थोडंसं हिंग टाकलं आहे आणि ह्याचं हिंग आणि मीठ व्यवस्थित असं ह्या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे म्हणून हाताने असं मिक्स करून घेतलं आहे. आणि थोडंसं हाताने पीठ जे आहे तर ते वरखाली करून घ्यायचं, म्हणजे काही थोडंसं कुठं भिजतं कधी नाही, त्यामुळं वरखाली असं व्यवस्थित करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. आणि आता थोडंसं एका हाताने पाण्याच्या हाताने असे वडे सोडून घ्यायचे.
त्यानंतर इथे संध्याकाळी जेवणासाठी मी फक्त आज पुलावच बनवणार होते, तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करायची recipe. तर आता पुलावसाठी फक्त इथं कुकर ठेवला, डायरेक्ट कुकरमध्येच दोन शिट्ट्या दिल्या की आपला पुलाव जो आहे तर तो तयार होते. तर त्याच्यासाठी मी इथं पनीर पहिलं फ्राय करून घेतलं आहे आणि तेल थोडंसं जास्तच झालं, त्यामुळे मग ज्या भाज्या सगळ्या कट केलेल्या होत्या तर त्याही मी याच तेलामध्ये फ्राय करून घेतल्या, कारण पनीर पनीरचं जे ऑइल असतं फ्राय केलेलं ते शक्यतो कुठल्या तर भाजीलाच वापरलं पाहिजे. आणि आता हे तसंच कुठे तर ठेवून द्यायचं म्हणून म्हटलं चला आज आचारी पद्धतीने करू. तर कधी बाहेरच्या जेवणात वगैरे असलं तर बघा आचारी सगळ्या अशा भाज्या आहे ना तर त्या पूर्ण तेलामध्ये असे फ्राय करून घेतात आणि मगच भाजी बनवतात त्याची, तर छान लागते अशी. सगळ्या भाज्या फ्राय केल्यानंतर फक्त ह्याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटो घातला. जास्त काही मसाले आज वापरले नाही आहेत, फक्त तमालपत्र वापरले, दुसरे बाकीचे खडे मसाले पण नाही टाकले. फक्त कांदा आणि टोमॅटो छान भाजून घेतला आणि थोडंसं मीठ आणि लाल तिखट जे होतं तर ते थोडंसं एकदम टाकले, कारण मिरची वगैरे वापरली नाही आहे त्यामुळं. आणि फ्राय केलेल्या सगळ्या भाज्या टाकल्या. आज तांदळामध्ये थोडासा रंग वापरायचा ठरवलं, त्यामुळं थोडासा इथं केसरी कलरचा रंग घेतला आहे आणि आधी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेत, थोडंसं वाटीमध्ये पाणी घेऊन थोडासा रंग जो आहे त्याच्यामध्ये मिक्स करून तांदळाला लावून घेतला आहे आणि तेच तांदूळ टाकून दिले.
दुसऱ्या दिवशी सकाळी इथं उठल्यानंतर पाणी आधी गरम करून घेतलं आणि नेहमीप्रमाणे त्याच्यामध्ये थोडंसं आज मध पण मिक्स केलं आणि पाणी पिऊन घेतलं दोन ग्लास. आणि त्याच्यानंतर मग बाकीचं जे काय आहे ते काम आवरलं, कारण आज विहीला पण सुट्टी होती, त्यामुळं मग आधी फरशी वगैरे पुसून घेतली. जरा उशीर झाला तरी चालत होता, त्यामुळं आधी आंघोळीच्या आधीच फक्त फरशी पुसून घेतली आणि मग बाकीची कामं आवरायला घेतली, म्हणजे आंघोळ वगैरे, त्या दोघींची आंघोळ ह्याच्यामध्येच बराचसाच वेळ जातो, त्यामुळं मग लगेच सगळ्यांच्या आंघोळा करून घेतल्या आधी. आंघोळीनंतर त्यांचं खायला वगैरे ब बनवलं, म्हणजे नाश्ता वगैरे परीचं थोडंसं खायला जे असतं तर ते बनवून विहीला थोडंसं दू दूध वगैरे दिलं. आणि आता इथं मी पण चहा घेतला, तर आज चहासोबत चपाती वगैरे काही नव्हती, तर थोडंसं बिस्किट खाल्ले. आणि आता देवपूजा करून घेते, कारण सुतक वगैरे होतं, त्यामुळे फरशी वगैरे तर क्लीन केली आणि थोडंसं गोमूत्र सगळीकडं पाण्यामध्येच हे करून फरशी पुसलेली होती. तर त्याच्यानंतर छानशी पूजा केली. फुलं वगैरे नव्हती, कारण म्हणजे सुतकात आणायची वगैरे पण नसतात, त्यामुळं मग आदल्या दिवशीच आधी फुलं आणून ठेवतो आम्ही, त्यामुळं मग काल आणली नव्हती. जमेल तशी इथं छोटीशी पूजा केली. आणि खाली जे होतं तर आमच्या सोसायटीमध्ये मुलांनी हे दहीहंडीचा कार्यक्रम केला होता, तर त्याच्यासाठी मग गेलो आम्ही.